या मुलींना ॲक्च्युली चाकूची गरज नाही आहे, यांचे दातच दातानेच एक कांदे चिरणार आहेत, टमाटे पण चिरणार आहेत. दाखव अश्लेषा कसं करणार आहे. बघा, यांनी शूटिंग थांबवून मॅगी करण्याचा प्रयत्न चाललाय यांचा.
आम्ही काही शूटिंग वगैरे थांबवलेली नाही. तिथे छान शूट चालू आहे, लग्न चालू आहे, ज्या लग्नात आम्ही मंगळसूत्र नाही घालत आहोत कोणाला.
एक मिनिट एक मिनिट, अश्लेषा अश्लेषा दाखव, दातांची धार दाखव तुझं.
गप्प
हे बघा हे बघा, या मुलींना एवढ्या तीक्ष्ण आहेत या, यांना सुरीची गरजच नाही आहे.
नाहीये.
इथे आपण अश्लेषाला पण बघू. अश्लेषा दाखव.
तेज तेज दात है हमारे, बहुत
या कांद्याला बघून चिरतात, म्हणजे बघितल्याबरोबर कांदा चिरला जातो, असं यांचं टॅलेंट आहे.
काहीही बोलतोय ते.
हमारी नजर तेज है.
चला चला पटकन चला.
काय चला चला आता
मॅगीचा बेत तुमचा कसा सुचला?
काय काय मॅगीचा
मॅगी करण्याचा बेत कसा सुचला?
हे आमचं आमचे डिरेक्टर आहेत ना सुश्रुत भागवत सर, ही त्यांची आयडिया आहे.
मुद्दा. हां,
त्यांनी आम्हाला एक वेगळंच एक क्रेविंग्स दिले मॅगीची, म्हणून आम्ही असं आता बनवायलाच बसलो की खाऊया.
आणि अश्लेषा एकदम फिलॉसॉफिकल मॅगी बनवणार आहे तिच्यासारखी. जेवढे ती
Her philosophy is different.
बापरे
Oh my God.
खूप Philosophical असणार आहे, ती नॉर्मल मॅगी नसणार आहे, ती बिर्याणीची आजी असणार आहे. कारण
त्यात ती भरून भरून हे काय असतो, हे असंच असतं, असंच
बापरे,
नॉर्मल मॅगी नॉर्मल मॅगी दोन मिनिटात बनते, पण आज अश्लेषा आली आहे तर तिला चोवीस तास किंवा अठ्ठेचाळीस तास लागू शकतात, कारण की ती खूप खूप
असलं पाहिजे बाबा, असं सगळं करते.
हा वर्ल्ड रेकॉर्ड होईल का?
डीप. हा वर्ल्ड रेकॉर्ड हा होऊ शकतो.
वर्ल्ड रेकॉर्ड होईल.
आणि तिने काहीतरी घेतलंय मला मारण्यासाठी ती मॅगी पण, म्हणून ते लायटर आहे, त्याच्याने गॅस जातो.
तुला मारण्यासाठी पुरेसा गॅस.
हे सगळं बनवायचं, सगळं पॅकेट.
नाही, त्याच्यावर वाच पहिले काय लिहिलंय.
नको, आधी सगळं फोडू नको.
तिला वाचनाची आवड आहे तर ती पहिले पॅकेट वाचणार आहे, सगळं त्यावर काय काय लिहिलेलं आहे, मग ती उघडेल, म्हणजे उद्या परवा मॅगी बनेल.
बरं आपण
खाणार कधी?
मार दुष्ट.
मला तर असं वाटतं की मी हेच खाऊन घ्यावं, कारण की आता यांची मॅगी बनायला खूपच वेळ लागणार आहे.
घे
नको
अरे हो.
घे ना.
नको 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 नको
मार मार
हा
नको नको नको.
त्याला मार.
मोठा
अश्लेषा काय होतंय, जमतंय, वाचन होतंय.
काका मामा द्या ना कांदा आणि टमाटर.
नाही, मला ताट येते.
तुम्ही थांबा,
ताट.
अश्लेषा,
मी भांडत नाही.
ते जर पाच मिनिटानंतर आले तोपर्यंत हे असं जळून
तुम्ही जसं बघू शकता तर कॅट फाईट सुरू झाली आहे.
या ना. आम्ही थांबलोय, कांदा हवाय.
एवढं नाही, एवढंच नाही होणार.
नको
खूप जास्त.
थांबेच.
काय झालंय असले काय अश्लेषा काय आलंय?
असले सा असले सा.
अश्लेषा अश्लेषा काय आलंय?
नम्रता म्हण ना, माझ्या नावाची वाट नाही.
नम्रता,
शीज अशी बेबी, अशी बेबी.
अरे आता आता सँगो दादा पण येणार आहे जस्ट एक
बापरे, आपण तो उभं टाइम लावणार आहे.
मामा,
काही सेकंदातच सँगो दादा येणार आहे.
कांदा आणि टोमॅटो कुठे आहे?
आणि अरे तो गेलाय सँगो दादा.
तो आलाय, तो गेलाय. मॅगी बनवतोय,
आता मॅगीमध्ये खूप
मॅगी मध्ये सांगो
मॅगी
मोठा ट्विस्ट येणार आहे,
दादा का
बनवतोय.
काय
कारण
ट्विस्ट आहे का?
जमतंय का?
की आता सँगो दादा पण आलाय. की ही फिलॉसॉफिकल मॅगी बनवणार आहे, जिला अठ्ठेचाळीस तास लागणार आहे, ती दोन मिनिटात बनते आणि ही कांदे वगैरे दातानेच चिरणार आहे. तर यावर तुझं काय म्हणणं आहे?
कुठे आहे विकी दादा?
नाही, मला असं माहिती आहे की बंटीला स्वयंपाक चांगला करता येतो, पण तिला चहा करता येत नाही.
कांदा झाला?
अच्छा,
झाले कांदा झाले, टोमॅटो.
म्हणजे तिला बेसिक गोष्टी येत नाहीत करता. तर मॅगी खूप बेसिक असल्यामुळे मग मी नाश्त्याला काय मागवू बाहेर ना कसं मागवू?
बेसिक बेसिक हां, हो हो हो, मला तरी वाटतंय.
नाही, तिला भात आणि भाजी बिजी चांगली करता येते ना तिला.
अच्छा अच्छा, कारण राईट राईट, चहा येत नाही, बेसिकच पाणी उकळता पण येत नाही ना तिला.
बाकी स्वयंपाक तिला छान येतो, पण चहा येत नाही. आता बेसिक गोष्टी म्हणजे जरा प्रॉब्लेम.
आणि मॅगीला मोस्टली पाणी
आणि चल ना, ऐक ना, आजच खायचंय आम्हाला,
विकी दादा चिरलाय
लवकर, हा लवकर करा.
कर ना सुरू.
कांदा?
येऊ दे ना कांदा. कांदा झाला च- चिरून?
कोण येऊ दे, म्हणजे अर्ध काम ते करणार आहेत.
एकदाच घ्या ना मग सर्व.
एक काम कर ना, मला दे ना, मी पटकन चिरते.
तू आपला जेवण
दे ना.
अश्लेषाचं काय मत? अश्लेषा ऍक्च्युली
अरे दे ना,
अश्लेषा मसाल्याची पाकिटं उघडणार.
चांगली रीड, हा नाही नाही, ती पहिली वाचतीये, रीडर आहे ना ती चांगली, तिला वाचनाची आवड,
खरंच म्हणतेय मी.
हे खायला शरीराला योग्य आहे की नाही,
शरीराला योग्य आहे की नाही, तिचं ओझन दे.
तुम्ही आयुष्यात पहिल्यांदा कधी मॅगी खाल्ली वगैरे ते असं नंतर आपल्याला प्रश्न विचार
पहिलं मॅगी खाल्ली, हा तू विचारू शकते तिथं कॅमेरा.
नाही नाही,
अश्लेषाला प्रश्न विचारण्याची खूप सवय आहे.
नाही नाही
तू विचार ना ऑडियन्सला, तुम्ही आयुष्यात पहिली मॅगी कधी खाल्ली होती?
हो.
की तुमच्या शाळेतले शिक्षक कसे होते वगैरे.
प्लीज. कसे होते, टमाटा कसा चिरतात वगैरे.
कसे होते? कसे चिरतात?
ए, हा खूप बेस्ट असं नाही मी विचारणार. It is not related to mentality.
हा तिकडे तिकडे. Oh my
झालाय का?
मेंटॅलिटी
गॉड, मॅगीत मेंटॅलिटी आली आता.
द्या ना.
बस सायकोलॉजिकल इव्हॅल्युएशन होणार आहे आता मॅगीचं.
आणि मग तेव्हा ठरवू आपण.
यांच्या नखातली घाण वगैरे पडणार आहे, केस
केस बीस मोकळेच आहेत,
मला मी बनवते मॅगी, मला
केस मोकळे आहेत, केस पडणार आहेत,
हात बीत
येते मॅगी बनवता.
तर ती भूक लाग
धुतले तर काय नाही माहित नाही. त्यापेक्षा आम्ही जातो डायरेक्ट, जेव्हा प्लेटमध्ये येईल मॅगी तेव्हा ठरवूया खायचं की नाही खायचं.
प्लेट, हा
All the best, bye.
all the best. हा, आणि ते सायनाईड वगैरेच्या गोळ्या घरातच आहे ना की आणलेल्या आहे?
नालायक आहे तुमचं होऊ नाही शकत आमच्या आयुष्यात. ह्या या देवेंच्या राज्यात तर अजिबातच नाही. माईक पण घेऊन गेलाय तो बघा.
आलाय.
Who gives you much more gossips and entertainment? Answer me yaar guys. This was supposed to be Jui.
तुला याच्यात उत्तर मिळालं पाहिजे.
I like. Deven काही बोलतो का? नाही बोलत तो, फक्त हो ठीक आहे, हो चालेल, मला एवढंच येतं, मी एवढंच बोलणार. कमी बोलतो, त्याचं काय कौतुक करता हो तुम्ही? तेल दे ना विकी दादा, तेल.
तेल तेल.
सगळ्या गोष्टी आणल्या, तेल नाही आणलं.
वा, एक नंबर.
आम्ही मॅगी बनवतोय. आहे आहे तेल आहे.
असं का बोललात मग तुम्ही? तुम्हाला आमचा गेम फसवायचा आहे का?
मग काय,
सगळ्यांसमोर आमची फजिती करायची आहे
आता हे माझ्याकडे नसतं तर काय माझ्या मजा मजा लागेल.
काय? हा
चिटिंगच झाली असते ना आयुष्यात.
हा
काडी सांभाळा पाहिजे तुमची.
सो असं आम्ही तेल टाकून आता छान कांदा,
हा, मी असं कमेंट्री करू शकते.
हो हे आहे आमच्याकडे, आमची वेगळीच मेजवानी चालू आहे.
एक कांदा छान
आम्ही सारे खवय्ये असं असं चालू आहे आमचं.
कांदा बारीक चिरून झालेला आहे आणि तो आता तेलात छान भाजून घ्यायचा आहे. असा थोडासा काय म्हणतात ब्राऊन कलर त्याला आला की मग आपण उरलेला सगळा कांदा टाकणार आहोत.
माईक बंद केलाय तो, व्हेरी नाईस, लवली
बंद केलाय मी, मला कळलं
नाही नाही, चालू आहे, चालू.
चालू आहे.
चालू आहे.
बरं, कोणाकोणाला इथे मॅगी आवडते?
आलाय आवाज मला. मॅगीवरच म्हणजे मुंबईत कष्ट करणारी
उन्नीस बीस हो गया तो माफी, नहीं हुआ तो enjoy, that's all I can say.
नाही, पण छानच होईल.
क्योंकि
आपण खूप मनापासून करतोय.
हो, सांगो दादानी छान एक कॉम्प्लेक्स देऊन गेलाय मला, कारण आहे ना ऍक्च्युली माझा चहा अजिबात छान नाही बनत. म्हणजे समहाव चहा बनवायला मी गेले की त्याचं काहीतरी नको येऊ असं, हो असं माझ्या बरोबर घडतं.
हाच म्हणतो नको येऊ, मी नाही बनणार.
बट अदरवाईज मी स्वयंपाक खूप छान बनवते, म्हणजे टेस्टी, माझ्या हाताला खूप छान सवय आहे. मी स्वतःची तारीफ स्वतःच करून घेते, मला खूप आवडतं स्वतःचं एकदम कौतुक करायला. मी आहे अशी. आपण आता टोमॅटो टाकलाय त्यात.
असं छान थोडं अं, त्याचा छान मसाला करायचा आपण, कांदा आणि टोमॅटो.
हो
आणि मग खमंग, हो खमंग.
खमंग वास.
आला की नाही बघितलं, मी म्हणतच होते मी सुगरणच आहे, कोणी ऐकेच नाही माझं.
आम्ही ऐकलंय.
त्यांना पटलं नाही अजून.
लव्ह you all. सुनो मेरी बात, मैं सुगरण हूँ. या कधीतरी आमच्या सेटवर असं छान जेवायला, मी आणते डब्बा छान घरून आणते.
हो हो खरंच नाही, पण अं, जुई खरंच छान करते.
आणि
आज तिने मसाले
माझी स्पेशालिटीज आहेत काही काही.
हो, होळीचं काय विशेष?
काय
स्पेशालिटी
नाही, तुम्ही बोलले घरातून काय आणणार, होळीचं काय बनवून आणणार का?
होळीचं काय हवंय तुम्ही सांगा ना.
नाही, आम्ही तर किती आणणार ना, आम्ही काय करणार?
म्हणजे होळीला काय बनवतात हे स्पेशालिटी मला काही माहित नाहीये. काय बनवतात? पुरणपोळी.
पुरणपोळी.
पुरण बनवू
बाप रे, असं नको बोलू, सुगरण म्हणते.
नाही, सुगरण म्हणेन ना मी स्वतःला, पण मला पर्सनली गोड आवडत नाही, मग मला गोड मी खात नाही.
नाही नाही, पुरणपोळी. आज तिने छान मसाले भात आणला होता आणि तो तिने छान
हो, म्हणजे कल्लूताईकडे मी राहिले होते, कारण काल लेट पॅकअप झाला, कारण मी कल्लूताईकडे जाते आणि मग तिथे आमचं असं झालं की यार नको सेटचं जेवण नको, आपण काहीतरी बनवूनच घेऊया. मग आम्ही तो दहा पंधरा मिनिटात तो मसाले भात केलेला होता. छान कुकर कुकरमध्ये असं फोडणीला घातला आणि छान, आणि त्यात असं सामग्री पण आमच्याकडे ना कमीच होती, म्हणजे टम-, टमॅटो नव्हतं, लाल मसाला पण कमीच होता, कोथिंबीर नाही असं, कारण तिला पण शॉप वेळच नाही मिळाला ना की भाजी घेऊन येईल ती.
काय बनव
ब्रेक करायचं.
करा ना मग, मला पाणी द्या ना,
हा
थांब जरा, थांब, हे अजून
पाणी पाणी.
पाणी
शिजू दे. थांब जरा, इतकंच नको टाकू.
तर असं करून मग आम्ही ना मस्त छान दहा पंधरा मिनिटात मस्त मसाले भात केला होता आणि तो अप्रतिम झालेला होता. मज्जा आली. Simplicity is best. बरं, मी ना खूप झणझणीत तिखट असं जेवण करते आणि ह्यांच्यामधून ह्याचं झणझणीत तिखट कोणीच खात नाही. मग मला असं सगळे रोज म्हणतात. आणि त्यात तेल, तेलाची तर्री माझ्या जेवणाला ना अशी वर तरंगत असते. म्हणजे कसली पण उसळ केली की चण्याची उसळ आहे, मटकीची उसळ आहे, तर त्यावर ना असं तेल छान असं तरंगत असतं. मग कल्लूताई मला म्हणते
दिसलं का तुम्हाला? तिने दाखवलं तरंगलेला.
डब्यावर असतं.
तेलाचा तर आहे.
हो. आणि मग कल्लूताई मला विचारते की तुझ्या घरात काय तेलाची एकदम फॅक्टरी आहे का, किती ते तेल घालतेस तू? पण मला ना खरंच खूप आवडतं.
थोडं आपण
केलं स्लो, मला माहीत नव्हतं ना कोणत्या बाजूला स्लो होतं फास्ट होतं.
नो प्रॉब्लेम. सवयीचा गॅस नाहीये त्याच्यामुळे कळलं नाही.
खोल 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 मॅगीचे मसाले खोल.
असं ते वेगळे आहे हो, हे वेगळं आणलंय.
नाही ग, मग ते खोल आणि ते पण टाक.
अगं हे वेगळं दिलेलं.
ते आम्हाला कैची नाहीये, काय माहीत आहे की नाहीये. आम्ही आमचे दातच वापरतोय आणि हे घरची सवय आहे, काही सापडलं नाही की दातांनी सगळं तोडायचं.
देवेन ही सेल्फ कैची आहे. दात म्हणजे
सेल्फ कैची.
शिवाय अजून तुम्ही काय व्यव- काय चांगलं व्यवस्थित झणझणीत काय बनवता?
मी ना सगळा स्वयंपाक झणझणीत करते आणि मला ना स्पेशली माझ्या स्वयंपाकात ना छोले भटुरे खूप आवडतं. म्हणजे छोले भटुरे <laughs> मी खूप वेगळ्या पद्धतीने बनवते.
अरे वा, पाणी सुटला.
म्हणजे मी युजली ग्रेव्ही आपली छान अशी घट्ट असायला हवी म्हणून छोले वाटते आणि त्याचं थोडंसं वाटप करून मग छोले करते. आणि मग आपले मस्त भटुरे बनवायचे, त्याला लिंबू, कांदा आणि कांद्याला लिंबू आणि मसाला लावलेला असं बनवून खायचं.
ती जे डिस्क्राईब करते ते तुम्हाला दिसतंय का? मगाशी तेल तरंगताना दिसलं, आता मस्त लिंबू वगैरे काहीतरी.
आता एकदम झणझणीत झाल्या वाटतं, तुम्हाला खोकला येतोय.
<laughs> आला आला, मला पण खोकला आला आला. Extremely sorry, that was very instant. आणि दमालू खूपच आवडतो मला. आणि मी हॉटेलमध्ये पण गेल्यावर दमालू नाही खात, कारण मला माझ्याच हाताचा दमालू तो खूप जास्त आवडतो, which is yummy, tasty, spicy and of course हूर परी ने बनाया है तो
चाहिए.
अच्छा ही होगा ऑफकोर्स. इथे कोणी घाबरतंय इथे मसाला आमच्या गॅसच्या ह्याला.
आपण आज छान आहे ना?
हे थांब थांब.
ऐक ना, आपण छान असं ना आज व्हिडिओ काढूया. हा पटकन छान लुक आहे आमचा.
हम्म हम्म.
उद्या परवा तर तुम्ही येणार नाही ना, मग आमचा हा लुक गेलेला असेल.
ठीक आहे, चालेल.
हो, आणि मग पेजवर टाका तुम्ही, मला चालणार आहे.
थोडंसं कांदा मीठ ते बघा, ते बाटलीमध्ये
मामा मला मीठ द्या ना. हो आहे ना आयुष्यात. समोर मॅगीची प्लेट घेऊन उभी राहील.
हा घे ना, घे ना, घे ना.
म्हटलं सुगरण तुमची मॅगीची प्लेट घेऊन उभी राहील आणि तुम्ही छान टेस्ट करा आणि मग मला सांगाच की मॅगी कशी झालेली आहे. अर्थातच ती टेस्टी होणार आहे कारण मी बनवलेली आहे आणि मी बनवलेली सगळीच गोष्ट चहा सोडून छानच बनते.
म्हणजे इथे माझं काहीच नाहीये क्रेडिट.
योगदानच नाही. आणि तू असं मीठ टाकणार आहेस?
तर ठीक आहे, त्यांनी
मला ना मापानी काहीच करता नाही येत.
ते असं असं करून टाकायचं ना असं.
स्वादानुसार नमक.
स्वादनुसार नमक.
चवीपुरती मीठ.
हो, म्हणजे ना मी आयुष्यात कधीच अंदाजपंच जेवण नाही करू, म्हणजे आपण हे अंदाजपंच करते म्हणजे मापाने नाही करू शकत. म्हणजे मीठ टाकताना कोणी असं तर एक चमचा टाका, दोन चमचा टाका, मी असं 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 टाक.
अगं जेवढी मावेल.
अरे हम्म.
ना खरंच ओव्हरच झाला रे. सांगायचं ना आधी. सॉरी सॉरी, एक
हे थोडी रेकॉर्ड करायला देणार आहे. ठीक आहे, मी रेकॉर्ड करूच देते. मी म्हणत होते <laughs> मी म्हणत होते की मागेची मॅगीची टेस्ट जरी नाही आवडली तरी आपण तारीफच करूया की छान झाली.
अबे आप कब आए? ये नहीं चाहिए इधर.
पण ती अर्थात छानच होणार आहे, मला विश्वास आहे स्वतःवर. मी मेरे हाथों पे मुझे अच्छा विश्वास है. I I know I know it is very tasty. I can
एक मिनिट, कल्याणी येते, कल्याणी येते. थोडं मागे हो ना, मागे हो, इकडनं येऊ दे ना तिला.
aroma देखो इसका.
मागे हो ना.
हो,
नवरी आली.
काय सुरू आहे?
नवरी आली आहे आणि नवरीची वेगळी मागणी जी होती, सॉरी हा पूर्ण करू नाही शकत, चीज मॅगीवाली.
चीज मॅगी हवी आहे मला.
मी बोलत होते.
मी सांगत होते पण चीज आणूच शकते बंटी, तू माझे एवढे लाड करणार नाही.
अगं पण कोण गेलं होतं मला नाही माहित, तू नंतर सांगितलं मला.
आमची Bunty is the best chef आणि तिला असं चमचमीत जेवण लागतं, सो मॅगी पण खूप चमचमीत होणार आहे. Thank you Bunty.
हेच मी म्हणत होते स्वतःबद्दल की मी खूप छान जेवण करते.
स्वतःच बद्दल सांगितलं मला कौतुक करू द्यायचं, आम्ही खाल्ल्यानंतर कौतुक केलं असतं.
अर्थात ऑब्वियस. नाही, कसं झालं ना, कौतुक करायला देवेनला आम्ही उभं केलं होतं, त्याने काही कौतुक
देवेंनी भरपूर
देवेंद्र
केलेलं
भरभरून कौतुक
कौतुक
नाहीये.
केलं.
केलंय.
त्याने डिमोटिवेट केलं.
पण आम्ही मोटिवेट झालो.
सांगो दादा आला, सांगो दादाने डबल डिमोटिवेट केलं की तिचा चहा चांगला नाही बनत. म्हणजे तिला साधी गोष्ट, सिम्पल सिम्पल गोष्ट आहे ना तिची अशी थोडी बिघडते.
नाही, पण ते मस्करी करत होते, कारण बंटी एव्हरी डे ती आमच्यासाठी टिफिन आणते, सो खूप चमचमीत आणि टेस्टी जेवण असतं.
म्हणजे चहा नाहीच जमत मला.
सो मॅगी पण छान असेल.
मी त्यांना ते
आणि नम्रता पण खूप छान जेवण बनवते.
ते तेल तेलची तर्री जी असते ना ती वाली स्टोरी पण सांगितली.
हो, असं तर्री असते भाजीला, म्हणजे आम्ही तिला म्हणतो की तुझ्या घरी फॅक्टरी आहे का तेलाची?
हा तिचा डायलॉग होता, बंटी ऐक ना, तुझ्या घरात आहे ना तेलची फॅक्टरी असेल म्हणून ती एवढं तेल टाकते. आणि मला आई पण
बंटी, भूक लागली, पटकन मॅगी घेऊन ये.
आता मी त्यावर बसू नाही शकत.
बाय, पटकन बाय. सगळे वाट बघतात, मॅगी खायची आहे त्यांना, पटकन बनव.
ती बघा बघा किती मस्त दिसतीये, मस्त छान रेडी झालेली आहे. टू मिनिट्स मॅगी
दहा मिनिटात.
म्हणजे कांदा टोमॅटो हे सगळं शिजायला वेळ लागतं की नाही?
मग टू मिनिट कसे आले?
मग तीच तेच मी पुढे म्हणत होते की two minutes Maggi made in ten minutes, just because त्यात आपण कांदा टोमॅटो असं सगळं टाकलं तर त्याला शिजायला वेळ लागतं. असं टू मिनिट्स मॅगी कोणाचीच नाही बनत, नॉर्मल मॅगी पण नाही बनत. हे त्यांनी उगाच चुकीचं सांगितलेलं आहे. आपण ब्रँडला ब्लेम करूया, सॉरी, नो ब्लेमिंग.
टाकू आपण मी मॅगीला टॅग करू.
<laughs> मॅगी कोणतं
मॅगी येत आहे.
चाकून नाही बघत आहे हो, ती शिजली आहे का?
आम्हाला ते पाणी सुटतं तोंडाला आमच्या.
झाली आहे, झाली आहे. छान बघू शकता तुम्ही. आता मी यावर छान कोथमीर मिठाच्या स्टाईल मध्ये टाकते. आता थांबा थांबा, I give you that.
Touch कोथंबीर.
Isn't it टाकते
वा, ते सगळं केसर टाकतात ते.
असंच म्हणतात मला, सगळीच म्हणतात असं मला.
जाणार आहे ना? तूच घेऊन जाणार आहे ना? म्हणजे घेऊन पण तूच जाणार आहे, सर्व पण तूच करणार आहे सगळ्यांना.
काय प्रश्नच नाहीये, नव्हताच प्रश्न. म्हणजे the decoration part is here.
आणि
गरम पहिल्यांदा केली म्हणजे काय, ती नंतर थंड.
म्हणजे ती असं म्हणते की ती खूप चांगलं जेवण बनवते. एरवी ती जे काही बनवून आणते ते खूप तिखट असतं, त्यामुळे मी काही खात नाही. आणि तिला गोड म्हणून मी मिरची खायला देतो, कारण ती तेवढीच खाते ती. आणि आता तिने एक मॅगी बनवली आहे. मी पहिल्यांदा खाणार आहे मॅगी ज्या मॅगीत टमॅटो आहे. सो आता I don't know कशी झाली असेल, पण बंटीने केली म्हटल्यानंतर बेसिक चव तर चांगली असेल, कारण मुलीच्या हाताला चव आहे हो, त्यामुळे चांगलं बनवेलच.
प्रत्येक मॅगीमध्ये आपण टोमॅटो घालतो. सुगरण आहे मी,
नाही एवढं काही नाही सुगरण बिगरण, पण मुलीच्या हाताला चव आहे एवढं नक्की की तिने मीठ घातल्यानंतर खारट होत नाही.
चव आहे हे मी म्हणत होते ना तुम्हाला.
तर ते खूप गरम आहे, त्यामुळे थोडा वेळ लागेल मला. दोन मिनिटांनी मी खाई खाऊन रिएक्शन,
हे काय होतं पण यांनी खरंच माझ्या वाढदिवसाला काय केलं होतं, खूप केक भरवल्यानंतर त्यांनी मिरच्या ठेवल्या होत्या माझ्यासाठी, मिरच्या, आणि त्यात सतत त्यांनी छान अशा भरवल्या आणि त्या मी खाल्ल्या होत्या.
आणि मी त्या तिला भरवल्या होत्या.
का तर मला अतिशय गोड झालं होतं तोंड माझं, मग मी मिरची खाल्ली.
पण फारच अमेझिंग झालेली आहे मॅगी. आमच्या स्पॉटच्या आतमधल्या दुकानामध्ये जे भांड आहे त्या भांड्याला पण एक स्वतःची चव आहे बहुतेक, ती पण उतरली त्याच्यात. आणि बंटीच्या हाताची चव तर ऑफकोर्स आहे. आम्ही सगळे तिला बंटी म्हणतो, कारण तिच्या घरात तिला सगळेजण बंटी म्हणतात.
बंटी म्हणतात.
आणि तिचं आता हेच घर आहे तिचं, त्यामुळे आम्ही सगळे तिलाही बंटीच म्हणतो.
या
पण मुलगी सुगरण आहे, तिला मॅगी उत्तम करता येते एवढं आत्ता आज नक्की कळलेलं आहे. So thank you Bunty.
Maggi असं सगळंच उत्तम येत असं सांगा की.
<clears throat> Maggi सोडून इतरही सगळे पदार्थ तिला उत्तम येतात. चहा अजिबात तिच्या हातचा प्यायचा नाही कधीच कोणी, हेही मला कळलेलं आहे. सो thank you, Maggi मस्त आहे, तुम्ही पण सगळेजण नक्की खा.
हो मी देते, थांबा थांबा.
आता आपण तिला अं, सांगणार आहोत फीडबॅक की तिने मॅगी छान केली की नाही. सो
सांगो दादा, कसं करतात आयुष्यात माझ्या बरोबर हे?
बंटी इकडे.
आधी तू खा ना. असं का करते?
यम्मी, thank you baby, खूप छान बनवली आणि सगळ्यांना सांग की तुम्ही पण मॅगी खा, त्यांना पण दे.
हो ते खाणारच आहेत.
सुपर सुपर आहे, मस्त आला.
खूप छान.
देवेन
थोडं शिजलं असतं तर बरं.
ठीक आहे, तुम्ही खा आधी.
सगळ्यात जास्त तारीफ देवेंनी केली होती. देवेंद्र बद्दल सगळ्यात जास्त तारीफ देवेंनी केली होती.
देवेन काय आहे, तो माझी तारीफ नाही करणार मला माहिती आहे.
बनवतानाच केली एवढी तारीफ.
खायची आहे.
काय झालं साहेब?
कल्लू तू खा खाऊन बघ कशी वाटते टेस्ट. माझ्याकडनं, माझी बहीण आहे ती, तिला खाऊन दे.
तिने खाल्लंय, तिने खाल्लंय पण.
नाही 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 नाही. अरे वा,
ह्याच्या प्लेटमध्ये काहीतरी वेगळं टाकून दिलंय रे, बरोबर नाही लागत ते.
हो का?
बंटी काहीतरी चुकलंय.
चुप.
काही पण असं कसं एकाच कढईमधून काढलंय की कोणते?
ऐका डॉक्टर, डॉक्टर सनी शेठ, डॉक्टरांना बोलवा.
कशाला आता डॉक्टरांना बोलवायचंय ना? ठीक आहे, आता तुम्ही आणि छान सांगा मला.
सगळ्यांनी टेस्ट केला तर तू तू टेस्ट कर.
हा हा.
तू टेस्ट कर. तू सांग कसं झालं.
ते जरा स्टीलचं स्पून दे. आयुष्यात या स्पूनने खायला जाईन तर माझं झालंच. अप्रतिम झाली आहे. आपल्याकडे कढई छोटी असल्यामुळे त्यात रस्सा नाही राहिला, पण बाकी अप्रतिम आहे. तुम्ही खाऊन बघू शकता. खरंच अप्रतिम आहे, खरंच सांगते. हो, असं नका बघू, खरंच सांगते. त्याच्यावर विश्वास नाही ठेवायचा आहे. तो मुर्दा आहे, त्याला काय ऐकायचं? तुम्ही खाऊन बघा.
घे.
ते काही.